माथेरानच्या गव्हाणकर एज्युकेशन ट्रस्ट शाळेतील शिक्षिका कल्पना पाटील सेवानिवृत्त. माथेरान येथील गव्हाणकर एज्युकेशन ट्रस्ट शाळेतील शिक्षिका कल्पना पाटील सेवानिवृत्त झाल्या. अनेक वर्ष मुख्याध्यापिका हे पद सांभाळताना विद्यार्थ्यांबरोबर त्यांची जोडली गेलेली नाळ निवृत्ती सोहळ्याच्या निमित्ताने जाणवली. अनेक आजी माजी विद्यार्थ्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी दिसत होते. माथेरानमधील शाळेमध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याच शाळेमध्ये शिक्षिका या पदावर रुजू झाल्यानंतर शिक्षक ते मुख्याध्यापिका हा त्यांचा प्रवास अतिशय खडतर होता. तब्बल 37 वर्ष शाळेला सेवा दिल्यानंतर त्या सेवानिवृत्त झाल्या. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शाळेतील माजी विद्यार्थ्यांबरोबरच विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.